नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता वेड लागलेल्या मधुला सिंधूने घरी आणलेले असते आणि विनू हा मधुसमोर असतो. असतच वेडेवाकडे हात करत आता मधु विनूला म्हणते की ए, तू किती क्यूट आहेस रे आणि तू माझ्यासोबत खेळशील का? तुझं नाव काय आहे? तेव्हा विनूला देखील मोठा धक्का बसतो. विनू म्हणतो की आई, मम्मा अशी का बोलते, काय झालंय तिला? तेव्हा सिंधू म्हणते की आपण एक काम करू ना विनू, मम्माच्या डॉक्टरांनाच आपण कॉल करू आणि त्यांना विचारू की त्यांना काय झालंय म्हणून. सिंधू म्हणते विनू, तू काही काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. तेवढ्यात मधू आता वेडेवाकडे हात करत हसतच आता विनूकडे बघू लागते. राघव आता विनूला आपल्याकडे बोलावत म्हणतो की विनू, तुझी आई एकदमच बरोबर बोलते, आपण तुझ्या मम्माच्या डॉक्टरांना बोलू आणि मग तेच आपल्याला व्यवस्थित सांगतील, असे म्हणत आता राघव विनूला घेऊन बाजूला जातो. राघव म्हणतो की आपण डॉक्टरांना विचारू विनू, सगळं काही व्यवस्थित होईल. तर तेवढ्यात सिंधू ही आता मधूच्या डॉक्टरांना कॉल करत म्हणते की मी सिंधू रत्नपारखी बोलते आणि मधुराणी देशपांडे आहेत ना, त्या जरा वेड्यासारखं वागायला लागल्यात. तेव्हा डॉक्टर म्हणतात की त्यांच्या मेंदूला सेन्स होत नाहीये, तेव्हा काही काळ त्या अशा वागतच राहतील. डॉक्टर म्हणतात की उलट तुम्ही त्यांची व्यवस्थित जास्त काळजी घ्या आणि त्यांना काहीही कमी पडू देऊ नका, म्हणजे त्या लवकर रिकवर होतील. तर सिंधू म्हणते की हो, आम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घेऊ. आणि सिंधूने फोन ठेवताच राघव म्हणतो की सिंधू, काय म्हणाले ग डॉक्टर? सिंधू आता मधूकडे बघते. मधू आता विचित्र हातवारे करत हसतच असते. सिंधू म्हणते की डॉक्टर म्हणाले की जेलमध्ये त्यांच्यामध्ये जी झटापट आणि मारामारी झाली ना, त्यामुळे त्यांच्या मेंदूला मार लागलाय आणि त्यामुळे त्यांच्या काही सेल्ससुद्धा डॅमेज झाल्यात. तर ते ऐकून विनूला धक्का बसतो आणि विनू आता मधूसमोर येतो. मधूकडे बघत आता विनू सिंधूला म्हणतो की आई, मम्मा कधी बरी होणार आहे? सिंधू म्हणते की बाळा, मम्मा लवकरच बरी होईल, आपण सगळेजण त्यांची काळजी घेतोय ना. तेव्हा आता विनू पटकन मधूचा हात धरतो आणि मधूकडे बघत म्हणतो की जोपर्यंत मम्मा बरी होत नाही तोपर्यंत मी मम्माला कुठेच जाऊ देणार नाही आणि मम्मा इथेच राहील. विनूचे ते बोलणे ऐकून काकूला मोठा धक्का बसतो आणि काकू म्हणते की विनायका, आता ही बाया नाटक करते की विनूच्या भावनांशी खेळते, काहीच कळत नाहीये. त्यानंतर इकडे सिंधू आता बेडरूममध्ये जाते आणि तिची गोळी घेते. तर तेवढ्यात राघव हा रागाने तनतन करत तिथे आलेला असतो आणि कॉटवर बसत सिंधूला म्हणतो की सिंधू, तू त्या मधूला घरी घेऊन आलीस ना, तुझा हा निर्णय मला अजिबात पटलेला नाहीये. ती मधू आजपर्यंत आपल्या घरच्यांची सगळ्यांशी, तुझ्याशी माझ्याशी कशी वागली ना, हे सिंधू तुला देखील चांगलंच ठाऊक आहे, तरीसुद्धा तू तिला घरी कशी आणली? राघव म्हणतो सिंधू, एवढ्या लवकर तू तिला कशी माफ करू शकतेस?
तेव्हा आता सिंधू राघवला समजावत म्हणते, राघव, मी तिला माफ नाही केलं. अहो, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. या तिच्या परिस्थितीमध्ये, तिच्या या अवस्थेमध्ये तिला आधाराची गरज आहे आणि तिची काळजी घेणं गरजेचं आहे. सिंधू म्हणते की अहो, खरं तर माझंच चुकलं. मी तिच्यावरती थोडा विश्वास ठेवला असता तर तिच्यावर ही अशी वेळ आलीच नसती. तेव्हा आता सिंधूला खूप गिल्टी फील होत असतं. राघव आता सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की सिंधू, हे बघ, तू सगळं काही स्वतःवरती ब्लेम घेऊ नकोस आणि ती मधू वागतेच तशी आणि आहेच ती तशी, कुणाचाही तिच्यावरती विश्वास बसणार नाही. उगाच सिंधू तू मनाला वाईट वाटून घेऊ नकोस, असे आता राघव सिंधूला समजावतो. राग येऊन राघव म्हणतो की खरं तर त्या मधूचं तोंडसुद्धा बघण्याची माझी इच्छा नव्हती. सिंधू म्हणते, राघव, तुम्ही काय बोलताय ना हे मी समजू शकते आणि साहजिकच आहे, त्या मधूने त्रासच एवढा दिलाय. सिंधू म्हणते की खरंच या अवस्थेत तिची आपण काळजी घ्यायला नको का? आपण जर असं केलं नाही तर तिच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला राघव? ते ऐकून आता राघव म्हणतो की खरंच सिंधू, तू खूप समजूतदार आहे आणि तुझ्यासारखे मन कुणाकुणालाच मिळते. तेव्हा आता सिंधूसुद्धा राघवकडे बघत विचार करते की माझ्या मनाची समजूत मी कशी काढू राघव? काही जरी झालं तर माझ्या डोक्यातसुद्धा मधूच्या जुन्या आठवणी येतात आणि माझ्या मेंदूवर तर परिणाम नाही ना होणार, असे आता सिंधूने देखील विचार केलेला असतो. किती जरी मधूने त्रास दिला तरी आपल्याला तिला माफ कसं करावं लागतं, असे आता सिंधू विचार करते. सिंधू इकडे विचारात पडलेली बघून राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो, काय झालं सिंधू, एवढ्या का विचारात पडली आहेस तू? सिंधू म्हणते की राघव, तुम्ही बघताय ना, ज्या वेळेस मधू या अवस्थेत घरी आली तेव्हा विनू किती डिस्टर्ब झाला होता. राघव म्हणतो, मला माहिती आहे विनूने तसं डिस्टर्ब होणं सुद्धा साहजिक आहे, पण आता विनूचा आणि मधूचा काहीही संबंध राहिलेला नाहीये सिंधू. राघव म्हणतो की विनूला खुश करण्यासाठी सिंधू आपल्याला काहीतरी करायला हवं आणि आपण त्याला सरप्रायझिंग प्लान करायचा का? सिंधू म्हणते की खरं तर मधू घरी आली ना हेच त्याच्यासाठी मोठं सरप्राईज असेल असं मला वाटलं होतं. राघव म्हणतो की पण तसं नाही ना झालं सिंधू. राघव म्हणतो की थोडा वेळ गेला ना सिंधू, यावरती सुद्धा मार्ग निघेल, तू काही टेन्शन घेऊ नकोस. राघव म्हणतो की एक मिनिट सिंधू, माझ्या मनात एक आयडिया आली आणि आपल्या टायगर विनूसाठी ना मी सुद्धा टायगर बनून येऊ शकतो. सिंधू म्हणते की म्हणजे? राघव म्हणतो की म्हणजे ते नाही का टायगरचे मास्क असतात. सिंधू म्हणते की म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात राघव? तेव्हा राघव त्याचा प्लान आता सगळा सिंधूला सांगून समजावतो. राघवचा प्लान ऐकून आता सिंधू म्हणते की हो हो, वेणूला हा प्लान नक्की आवडेल बरं का. राघव म्हणतो की आणि सगळ्यात आता वेणूने खुश होणं महत्त्वाचं आहे सिंधू. सिंधूसुद्धा आता खुश झालेली असते. राघव म्हणतो की बरेच दिवस झाले सिंधू, घरामध्ये सुद्धा टेन्शनचं वातावरण आहे, तेव्हा ते टेन्शनसुद्धा या निमित्ताने आपल्याला कमी करता येईल. तर सिंधू म्हणते बरोबर आहे राघव तुमचं. राघव म्हणतो की तेव्हा आता हे सरप्राईज सरप्राईजच राहू दे सिंधू, आणि तेही विनूसाठी, आणि मी खूप कामात बिझी आहे असंच तू दाखव.
इकडे आता सिंधू म्हणते की पण एक गोष्ट लक्षात राहू द्या राघव, तुमच्या ना या लुकमध्ये मला पूर्वीचे खडूस राघव तर बघायला नाही ना मिळणार. सिंधूकडे बघत हसतच राघव म्हणतो की सिरियसली सिंधू? तर सिंधूसुद्धा हसू लागते. इकडे आता हॉलमध्ये मधू ही विनू आणि सावीसोबत आता धरपकड खेळत असते आणि अखेर मधू ही आता विनू आणि सावी मागे पळत आता सावीला पकडते आणि मोठ्याने हसत हात वर करत म्हणते की ये पकडले. आणि आता मधू म्हणते की खूप दमले मी आणि पाणी पटकन मधू खाली बसते आणि पाणी पिते. काकू आता तो सगळा प्रकार बघत असते. पाणी पिल्यानंतर इकडे मधू म्हणते की ए विनू सावी, तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडे खूप भारी असा व्हिडिओ गेम आहे. विनू म्हणतो की रिअली का? गळ्याला हात लावत मधू म्हणते की आई शपथ. तर हसतच सावी म्हणते की आम्हाला देशील का मग तो गेम? इकडे आता राजश्री देखील काकू सोबत चहा पीत त्यांची ती मजा बघत असते. मधू म्हणते की नाही नाही, मी नाही देणार आणि इथे नाही आहे तो गेम, आतमध्ये आहे आतमध्ये. विनू म्हणतो की चल ना मग आतमध्ये जाऊयात. सावी म्हणते की का नको आतमध्ये? तर मधू म्हणते की माझा व्हिडिओ गेम मी तुम्हाला का देऊ? मी तुम्हाला टॉय मागितला होता, दिला का तुम्ही टॉय मला? नाही ना, मग मी कशाला व्हिडिओ गेम देऊ, मी नाही देणार. आणि आता सावी लगेचच तिच्याकडचा टॉयज आणि एक एक वस्तू मधूला देऊ लागते, पण ती वस्तू घेत मधू म्हणते की तरीसुद्धा मी नाही देणार. तेव्हा त्यांच्याकडे बघत आता इकडे काकू म्हणते की राजश्री, अशी दोन नावं असलेली माणसे ना दुटप्पी असतात, ते चांगलंच ठाऊक आहे मला. काकू म्हणते की आता या राणीचंच बघ, मधू आणि राणी, मधू राणी, तरीसुद्धा हे मधूचं सगळं आपल्याला समजायला 2 वर्ष लागली. राजश्री म्हणते की बरोबर आहे वहिनी, आतासुद्धा ही खरं बोलते की खोटं बोलते तेच काही कळत नाही. काकू म्हणते या राणीवरती बारीक लक्ष ठेवायला हवं राजश्री. इकडे आता मधूकडे बघत सावी म्हणते की विनू, काकूकडे मला वाटतंय व्हिडिओ गेमच नाहीये, मुद्दाम ती नाटक करते. ते ऐकून आता मधू म्हणते की ये काकू, तू कुणाला बोलतेस? अगं माझं लग्नसुद्धा झालेलं नाहीये आणि मला तू काकू कशी म्हणतेस? असे म्हणत आता मधू ही सावीला चापट मारते. तर ते बघून राग येऊन राणी असे मोठ्याने ओरडत काकू आता राणीकडे येते आणि राणीचा हात पिरगळवून राणीला उठवते आणि म्हणते की ए, तुला आमच्या घरातल्या मुलांना मारण्याचा हक्क कोणी दिला? आत्तापर्यंत तुझं खूप सहन केलं आम्ही. तेव्हा आता राजश्री ही काकूला शांत होण्यासाठी सांगते. राजश्री आता वेणू सावीला लगेचच समजावते आणि म्हणते की जा आता वेणू सावी, बस झालं खेळायचं, जा तुमच्या रूममध्ये अभ्यासाला. आणि आता राणीला राजश्री म्हणते की तू सुद्धा तुझ्या रूममध्ये जा गं. तेव्हा मधू म्हणते की अहो असं काय करताय, मला थोडं खेळू द्यात ना. राजश्री म्हणते की अजिबात नाही, खेळताना लहान मुलांना मारतेस, काही कळतंय का तुला? मधू काही ऐकायला तयारच नसते. मधू लहान मुलांवानी करत म्हणते की नाही नाही, मला विनू आणि सावी बरोबरच खेळायचंय.
तेव्हा राग येऊन काकू म्हणते की तुझी नाटकं आता बस झाली आणि गम बुलाने आपल्या रूममध्ये निघायचं नाही तर, असे म्हणत काकू तिचा हात आता राणीवर मारण्यासाठी उगारते. मधू म्हणते की काय करणार तुम्ही, मारणार का मला? माराच तुम्ही आता. तुम्ही जर मला मारलं ना मी तुमचं नाव देवबाप्पाला सांगेन आणि मग देवबाप्पा तुमचा कान कापेन. मधूचे ते विचित्र बोलणे ऐकून आता काकूला देखील मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की मी सांगेन देवबाप्पाला ही काकू कशी मारकुटी काकू आहेत. पुन्हा काकू आता मधूला मारण्यासाठी हात उगारते तर राजेश्री काकूला थांबवते. राजेश्री आता काकूला म्हणते की वहिनी तिच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. काकू म्हणते की असं कसं मी तिच्याकडे दुर्लक्ष करू आणि बस इथे, असे म्हणत आता मधूला जागेवरतीच काकू बसवते. बोट करत काकू म्हणते की आता हाताची घडी आणि तोंडावर बोट आणि इथून हल्लीस तर खबरदार. पटकन मधू आता उठून उभा राहत काकूच्या हाताची घडी करून तिचेच बोट तिच्या तोंडावरती ठेवते. तेव्हा आता राग येऊन काकू म्हणते की आता तर तुला मी मारीलच, गप्प बस. तर आता मधू रडू लागते आणि रडतच आई असे म्हणत मधू आता आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता राजेश्रीकडे काकू बघून विनू आणि सावीकडे सुद्धा बघते. इकडे आता आतमध्ये रडत गेलेली राणी आडगळीच्या खोलीत जाते आणि आडगळीच्या खोलीत दरवाजा उघडून आता राणी ही इकडे तिकडे बघू लागते आणि त्याच वेळेस आता डब्यात ठेवलेली पिस्तूल आता राणी बाहेर काढते आणि त्या पिस्तूलकडे हसतच राणी मोठमोठ्याने ती पिस्तूल इकडे तिकडे करत आता जोरजोराने हसू लागते. आणि राणी आता ती पिस्तूल घेऊन बाहेर येते आणि सावीला म्हणते की काय ग, तू मला म्हणत होती ना माझ्याकडे व्हिडिओ गेम नाही, त्यापेक्षा सुद्धा खूप मोठा गेम्स आहे माझ्याकडे आणि टॉईससुद्धा आहे, हे बघ, असे म्हणत आता मधूने ती पिस्तूल आता सावीवरती रोखून धरलेली असते. तेव्हा राजेश्री आणि काकू मधूला बघताच आता दोघींनाही मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता लगेचच मधू म्हणते की ढिसक्याव मारू का, तर लगेचच भीतीने घाबरत राजेश्री काकू पळतच मधूकडे येतात आणि मधूला म्हणतात की मधू ती गन बाजूला ठेव. तर आता ती गन मधूने काकूवरती देखील रोखून धरलेली असते. तेव्हा आता मधू म्हणते की मी विनू आणि सावीबरोबरच खेळणार. काकू आता विनवण्या करत असते की राणी ती गन बाजूला ठेव. तेव्हा ती गन काकूवर रोखून धरत मधू म्हणते की मी तुम्हालाच आता ढिसक्याव करणार. आणि आता काकूसुद्धा खूप घाबरलेली असते. राजेश्री म्हणते की आता काही ऐकणार नाही अशी. राजेश्री म्हणते की आता काही जरी झालं ना तरी सिंधूलाच बोलावं लागेल आणि हळूच मांजराच्या पावलाने राजेश्री आतमध्ये जाऊन सिंधूला बोलावून आणते. तेव्हा आता मधूने काकूवरती बंदूक रोखून धरलेली असते आणि मधू ढिचक्याव ढिचक्याव करत असते. तेवढ्या सिंधू तिथे येते. तर आता मधू ही सिंधूवरती सुद्धा बंदूक रोखते आणि म्हणते की तुला सुद्धा ढिचक्याव करील बरं का, तेव्हा पुढे येऊ नको. सिंधू म्हणते नाही नाही मी नाही पुढे येत. सिंधू म्हणते की पण तुला हे खेळणं कुठं मिळालं? तेव्हा आता त्या गनकडे बघत मधू म्हणते की कुठे मिळाले म्हणजे? पुन्हा आता मधू विचार करते आणि म्हणते तुला काय करायचं? सिंधू म्हणते की पण हे खेळणं नाहीये. तर मधू म्हणते की हे खेळणंच आहे. सिंधू म्हणते की नाही ग मधू, हे खेळणं नाहीये. हे बघ, खऱ्या पोलिसांना जर कळलं ना तुझ्याकडे ही गन आहे तर ते तुला पकडून घेऊन जातील. मधू म्हणते की पकडू देत, पण मी ही गन नाही देणार आणि मला ही गन माझी आहे आणि मला चोर पोलीस खेळायचंय. सिंधू म्हणते की असं नाही करायचं मधू, तू गुड गर्ल आहे ना. मधू म्हणते की मी गुड गर्ल आहे पण मी ही गन नाही देणार, मला या गन बरोबर खेळायचंय. सिंधू म्हणते की नाही, आम्ही नाही घेणार तुझ्याकडून गन, पण अगं तू ऐक ना, हे असं खेळणं हातात घेऊन फिरणं बरोबर नाही ना. पुन्हा सिंधू आता मधूकडून गन घेऊ लागते. मधू काही ऐकायला तयारच नसते. मधू म्हणते की विनू सावी चल, आपल्याला खेळायचंय ना. इकडे आता काकू सिंधूला म्हणते की अगं सिंधू, घे ना त्या मूर्ख मुलीकडून गन. सिंधू म्हणते की तोच घेण्याचा मी प्रयत्न करते. इकडे आता पुन्हा सिंधूवरती आणि काकूवरती गन रोखून धरत मधू म्हणते की माझी गन आहे आणि नाही तर मी तुम्हाला डिस्क्याव करील बरं का. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की नाही मधू, असं नाही करायचं आणि तुला केक आवडतो ना मधू, क्रीमवाला केक. हसतच मधू म्हणते की हो, मला केक खूप आवडतो. तर सिंधू म्हणते की मग मी तुला केक खायला देईल. सिंधू म्हणते की पण त्यासाठी तुला ती गन माझ्याकडे द्यावा लागेल, दे बरं ती गन. तर मधू ती त्या गनकडे बघते आणि पुन्हा ती गन मागे करत म्हणते नाही, मी गन देणार नाही. मधू म्हणते की मला केक पण हवा आणि गन पण हवी. त्यानंतर आता सिंधू पुन्हा आयडिया करत वेणू सावीला म्हणते की वेणू सावी, आपल्याला खूप मोठा केक बनवायचा ना. तर आता वेणू सावी म्हणतात हो. तर दोघेही हात वर करतात. तर मधू म्हणते की मला सुद्धा बनवायचा आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मग तुला सुद्धा मधू केक बनवायचा आहे ना, मग तुला ती गन माझ्याकडे द्यावा लागेल केक बनवण्यासाठी. सिंधू म्हणते की दे बरं ती गन माझ्याकडे. तर मधू विचारात पडते. तेव्हा आता सिंधू म्हणते की केक बनवायचा आहे ना आपल्याला मोठा मधू, मग दी ती गन इकडे. आणि पटकन आता मधू ती गन सिंधूच्या हातावर ठेवते आणि वेणू सावीला म्हणते की चला चला आपल्याला केक बनवायचा आहे ना. आणि पळतच आता वेणू सावीला घेऊन जाते. तर आता सिंधू ही मधूकडे बघतच राहते. आणि आता इकडे गन घेऊन सिंधू ही तिच्या बेडरूममध्ये येते. तर पाठीमागून काकू आणि राजेश्री सुद्धा येतात. तेव्हा आता सिंधू विचारात पडलेली बघून काकू म्हणते की काय झालं सिंधू? सिंधू म्हणते की मला एक कळत नाही, ही गन मधूकडे आली तरी कशी? तेव्हा आठवून आता काकू म्हणते की मागाशी मधू जेव्हा सावीला मारत होती ना त्यावेळेस मी तिला बोलले आणि मग ती आतमध्ये कुठेतरी निघून गेली सिंधू. पण ही गन या घरात कुणी आणली असेल असे आता काकू विचार करते. काकू म्हणते की ही गन राणीची असेल का? राजश्री म्हणते की असू शकते वहिनी, कारण ही राणी एक नंबरची खोटारडी आहे आणि ती कुठल्याही पातळीला जाऊ शकते. पण त्याच वेळेस आता कामवाली ती बाई पाठीमागून येऊन दरवाजात त्यांचे बोलणे ऐकू लागते. तेव्हा आता काकू म्हणते की तिचीच असेल, कारण पाठीमागे सुद्धा राणीने आजारपणाचं नाटक केलं होतं आणि त्यावेळेस त्या राणीने सहानुभूती मिळवली होती. तेव्हा माझा त्या राणीवरती आता कणभरही विश्वास नसल्याचे काकू ही राजेश्री सिंधूला सांगते आणि ते सांगत असताना पाठीमागून ती कामवाली बाई आता दरवाजातून सगळं बोलणं ऐकत असते. राजेश्री म्हणते की बरोबर आहे वहिनी, माझा सुद्धा विश्वास नाही आणि म्हणतात ना कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. आता ती बाई सगळं बोलणं लक्षपूर्वक ऐकते. राजेश्री म्हणते की ती कधीच सुधारणार नाही आणि आपल्याला सुद्धा सुखाने जगू देणार नाही. काकू म्हणते की मी सिंधूला सांगितलं होतं की तिच्यावर विश्वास ठेवू नको आणि तिला घरात घेऊ नको, पण सिंधूने माझं ऐकलंच नाही. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, यावेळेस तिचं मेडिकल रिसर्च केलं ना आणि ते खरं आहे, मी स्वतः डॉक्टरांशी बोललीत. आता ती बाई दरवाजातून त्यांचं ते सगळं बोलणं ऐकते. सिंधू म्हणते की मला एक सांगा ना, ही गन खरंच मधूची असती आणि ती नाटक करत असती तर तिने माझ्याकडे ही गन दिली असती का? तेव्हा आता राजेश्री म्हणते की म्हणजे सिंधू तुला म्हणायचं तरी काय? सिंधू म्हणते की मला असं वाटतं की या सगळ्या मागे काहीतरी गडबड आहे. तेव्हा आता विचार करत काकू म्हणते की मी काय म्हणते सिंधू, तुला ही गन राघवची असेल का? तेव्हा आता सिंधू पुन्हा विचारात पडते तर ती कामवाली बाई आता सगळं ऐकत असते. काकू म्हणते की त्याला फोन करून विचारून बघ ना गं सिंधू. राजेश्री म्हणते की नाही वहिनी, राघव ड्युटीवर गेलाय आणि ड्युटीवर जाताना राघव त्याची गन सोबत घेऊन जातो वहिनी. काकू म्हणते मला माहिती आहे अगं, पण राजेश्री फोन करून विचारून घेऊयात ना आपण. सिंधू म्हणते ठीक आहे मी विचारते आणि सिंधू राघवला फोन लावते, पण राघव काही फोन उचलत नसतो. आता ती बाई सगळं काही ऐकत असते. सिंधू म्हणते की राघव फोन उचलत नाहीये. तेव्हा काकू म्हणते की मग ठीक आहे, राघव बरोबर जोपर्यंत बोलणं होत नाही ना सिंधू तोपर्यंत ही गन तुझ्याकडेच ठेव. आणि आता इकडे तेवढ्या दरवाजात एक बॅग घेऊन एक माणूस तिथे आलेला असतो. दरवाजात येत असतो, घरामध्ये इकडे तिकडे बघू लागतो. तेवढ्या सिंधू त्या माणसाकडे येत म्हणते की एक्सक्यूज मी, कोण आपण? तर तो माणूस म्हणतो मी प्रकाश आहे, प्लंबरचं काम करतो आणि हे रत्नपारखी सदन ना? सिंधू म्हणते हो. तो माणूस म्हणतो की प्लंबिंगचं काम करण्यासाठी तुमच्या घरातून फोन आला होता. तर सिंधू म्हणते की आमच्या घरातून? तर प्रकाश म्हणतो हो. सिंधू म्हणते की नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तर प्रकाश म्हणतो की अहो हो मॅडम, राघव रत्नपारख्यांचं घर हेच आहे ना, तेव्हा मला या घरातूनच फोन आला होता. तर सिंधू म्हणते की नाही हो, आम्ही कुणालाच फोन नाही केला. सिंधू म्हणते की अहो नाही मॅडम. तर लगेचच सिंधू म्हणते की तुमची कोणीतरी मस्करी केली असेल. सिंधू म्हणते की मी सांगते ना तुम्हाला, आम्हाला गरज नाही आहे आणि आम्हाला आता प्लंबर नकोय. तरी तो माणूस पुन्हा एकदा तुम्ही घरामध्ये विचारा असे म्हणत असतो. तेवढ्या ती कामवाली बाई आता पाठीमागून तिथे येते आणि त्या प्रकाशकडे बघत म्हणते की अरे बाई, तू आत्ताशी का आला का? आणि लगेचच ती बाई आता प्रकाशकडे बघते. तर सिंधू म्हणते की काय ग, तू बोलावलंस का याला? तर ती कामवाली बाई म्हणते की अहो हो मॅडम, त्याचं काय आहे ना, आपल्या किचनमधला नळ खराब झाला म्हणून मी यासनी बोलावलं, असे ती बाई आता सिंधूला सांगते.
विचार करत सिंधू म्हणते की सकाळपर्यंत नळ ठीक होता, आता नळाला काय झालं? ती बाई म्हणते की मला काय ठाऊक असणार आणि तुम्हाला त्रास नको म्हणून मी यांना बोलावलं, असे आता ती बाई सिंधूला सांगते. तेव्हा आता सिंधू त्या बाईला म्हणते की त्यांना बोलावण्याआधी एकदा मला विचारायचं ना. हसतच ती बाई म्हणते की मॅडम काळजी करू नका, हा माणूस माझ्या अगदी विश्वासातला आहे. ती बाई म्हणते की अहो माझ्या चांगला ओळखीचा आहे आणि याच्या हातात जादू आहे, हा खूप छान काम करतो, काय रे बरोबर ना? ती बाई आता त्या प्रकाशला म्हणते की आता येणार आहे की माझ्यासोबत की इथेच उभा राहणार आहे, चल किचन तिकडे आहे, असे म्हणत आता ती कामवाली बाई त्या माणसाला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा आता सिंधू त्यांच्याकडे बघत विचारात पडलेली असते आणि लगेचच आता ती कामवाली बाई त्या प्लंबरला आतमध्ये किचनमध्ये घेऊन जाताच दुसरा सुद्धा एक माणूस तिथे आलेला असतो आणि ती बाई आता त्यांना तिचा प्लान सांगते आणि म्हणते की समजलं ना आता कसं करायचं ते, आणि त्या सिंधूचं काय करायचं ना ते मी चांगलंच बघते. तो माणूस आता म्हणतो प्लानमध्ये काही बदल नाही ना? तर ती बाई म्हणते की सगळा प्लान आपल्या पद्धतीनेच करायचा. दुसरा तो प्लंबर म्हणतो की पण सिंधूला संशय आला त्याचं काय? तर ती बाई म्हणते की सिंधूला मीच बघते. इकडे आता सिंधू ही बेडरूममध्ये येऊन त्यांचा प्लान सगळा आता सिंधूला समजलेला असतो. आणि आता सदा हा पुन्हा राघवचा आता बदला घेण्यासाठी तिथे आलेला असतो आणि हे सिंधूला कळलेलं असतं. आणि ताबडतोब आता सिंधू ही फोन करून राघवला सांगते की तो सदा आपल्या घरी बदला घेण्यासाठी पुन्हा आलाय आणि सगळ्या प्लाननिशी आलाय आणि आपल्या घरामध्ये सुद्धा दाखल झालाय राघव. तेव्हा आता राघव सदाला पुन्हा कसा पकडतो आणि आता सदाला पकडून आता पुन्हा आता मधूसोबत, त्या बाईसोबत आणि सदासोबत आता राघव कसा सगळ्यांना पकडून त्यांना भयानक शिक्षा देतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.